नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रातील एकशे बेचाळीस मध्ये नमो चषक दोन हजार चोवीस अंतर्गत कुस्ती आणि कबड्डी मॅचचं आयोजन आमदार गणपत गायकवाड आणि भारतीय जनता युवा मोर्चा कल्याण जिल्हा अध्यक्ष वैभव गणपत गायकवाड यांच्यातर्फे नांदिवली कोळीवाडा येथे करण्यात आलं. मंत्री रवींद्र चव्हाण यांनी खेळाडूंना प्रोत्साहित केलं. नमो चषक दोन हजार चोवीसच्या दरम्यान मंत्री रवींद्र चव्हाण, कल्याण बोर्डचे अध्यक्ष वरुण पाटील, कल्याण जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी, भाजप पदाधिकारी भगवान म्हात्रे, कल्याण dombiwali क्षेत्र कुस्तीगीर संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ ढोले तसेच आदी मान्यवर आणि भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Indian T V news.
या भागातील लोकप्रिय असे आमदार आदरणीय गणपत शेठ गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये गेली अनेक वर्ष या मैदानावरती कबड्डीचे सामने भरवले जातात. महाराष्ट्रामध्ये आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजींनी सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नमो चषक हा सर्व ठिकाणी साजरा करावा, वेगवेगळ्या खेळांच्या माध्यमातून युवकांना त्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीची संधी देण्याच्या संदर्भामध्ये आम्हाला सर्वांना सूचित केलं आहे. गणपत शेठ गायकवाडांनी या भागामध्ये हा नमो चषक जो सुरू केला आहे, मी त्यांचं मनोपूर्वक धन्यवाद देतो. खरं तर ते अनेक वर्ष देवेंद्रजींच्याच नावाने कधी सी एम चषक करायचे, त्यानंतर डी सी एम चषक केला आणि आता नमो चषक करतायत. त्यामुळे देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये त्यांनी अनेक वर्ष या भागांमध्ये युवकांना विशेष करून सर्व क्षेत्रांमध्ये खेळाडू म्हणून त्यांना प्राधान्य मिळालं पाहिजे, त्यांना विविध संधी प्राप्त झाली पाहिजेत, या दृष्टिकोनातून या स्पर्धांचं आयोजन केलं आहे. स्पर्धांचं आयोजन करत असताना पूर्ण त्या स्पर्धांमध्ये कुठेही कमतरता राहणार नाही. राष्ट्रीय स्तरांवरच्या असणाऱ्या स्पर्धा ज्या पद्धतीच्या असतात त्याच पद्धतीचं काम किंवा त्याच पद्धतीच्या या स्पर्धा ह्या गेले अनेक वर्ष होत आहेत. मी त्यांना आणि सर्व खेळाडूंना या स्पर्धेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. धन्यवाद.
नमो चषक का आयोजन किया हुआ है। यहाँ पे कबड्डी और कुश्ती आने वाले समय में कैरम का रहेगा, बाद में बुद्धि बल का रहेगा, उसके बाद में खो खो रहेगा, और भी खेल सारे होने वाले हैं। और फुटबॉल है, फुटबॉल का भी यहाँ पे आयोजन किया जाने वाला है। न, नमो चषक के माध्यम से जो यु, युवा पीढ़ी है, इस युवा पीढ़ी को आगे जाने के लिए ये स्पोर्ट्स के कार्यक्रम किए जा रहे हैं, जिस वजह से आज आप देखेंगे क्या युवा पीढ़ी और कोई चरस, गांजा, शराब के अधीन होके वहाँ चले जाते हैं, लेकिन कोई खेल कूद में आने आने वाला जो बच्चा रहेगा, अच्छा खेलेगा या उसमें कुछ भी जो भी कलाई होती है, काम मतलब दिखाने के जैसा होता है वो दिखाएगा, लोग उसको जब मानते हैं, उसकी पहचान बनती है, तो वो बुरे काम में ध्यान देता नहीं, वो अच्छा काम करते रहता है। और मोदी साहब ने ये युवा के लिए जो नमो चषक देश भर में शुरू किया हुआ है, उसकी शुरुआत हम लोग ने कहीं ना कहीं से शुरुआत की हुई है।
सर, तेरह तारीख को mukhyamantri और पूर्व mukhyamantri आ रहे हैं, दौरे पे हैं, क्या कहेंगे?
देखिए, कोई भी पार्टी का नेता जब आता है तो शहर का विकास होता है। कोई भी नेता आएगा तो उसके छोटे-छोटे कार्यकर्ता रहते हैं, वो कार्यकर्ता काम बताते हैं, कुछ कुछ जो गलतियाँ रहती है या कुछ काम होने जैसे होते हैं वो उनके सामने रखते हैं और उसका जो जो भी काम करने का रहेगा तो वो नेता लोग बड़े अधिकारी को या सांसद या विधान भवन में उसकी मांग की जाती है और वो विधान भवन में मांग करने के बाद ये सब काम होते हैं। मंत्रालय में मीटिंग होती है, शिंदे साहब आएंगे तो जब हम हम जैसे कार्यकर्ता अगर पचास बातें हमको हम बताएंगे उनको, जो जो काम होने का बाकी है, जो काम जल्दी हो सकता है, ये विकास के काम उसमें हो जाएंगे। और इसलिए कोई भी पार्टी का बड़ा नेता आएगा तो उस शहर का विकास होता है।
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.